टक्केवाले जी मुलं होती ना सर, ती जरा टेन्शनमध्ये होती. का? कारण तर मला नव्वद पंच्याण्णव टक्के पडलेत, अजून दोन टक्के का पडले नाहीत? त्याच्या मागं जे मध्ये जी मुलं होती सत्तर ऐंशी टक्केवाली होती, ती जरा थोडी हे होती की काय नाही बाबा अजून एक चार टक्के पडले असते तर मी नव्वद टक्क्यामध्ये गेलो असतो. आणि सगळ्यात आनंदी कोण होती माहितीये का? सत्तरच्या मागची. खरंच ते आनंदी होती. मग मी एक त्या ठिकाणी उदाहरण दिलं होतं की एका अशाच शाळेचा विद्यार्थी, जिल्हा परिषदेचा विद्यार्थी, ज्याला नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडायची, परीक्षेला कुठलाही पेपर सरांनी मॅडमनी सांगितलं आहे असा लिहायचा, पंच्याण्णव टक्के मार्क पडाली. आई वडिलांनी सांगितलं की बाबा रे तू शिक, तुला शिकून कुठेतरी सरकारी नोकरीत जायचंय. हे शिकलं, आयुष्यभर शिकलं, शिकल्यानंतर इंजिनियर झालं आणि साहेब आपल्या जिल्हा परिषदेच्या ठिकाणी ते इंजिनियर म्हणून कामाला लागलं. त्या वर्गातलं दुसरं पोरगं जे जेमतेम ऐंशी नव्वद टक्क्याचं पोरगं होतं, ते पोरगं शिकायचं, मीडियम जास्त अभ्यास करायचं, सत्तर ऐंशी टक्के मार्क पाडायचं आणि त्याने शिक्षण पूर्ण केलं. अजून म्हटलं आयुष्यातले आपण एक दोन वर्ष अवलंब करूया, एक दोन वर्ष वापर करूया, कुठंतरी एम पी एस सीची परीक्षा देऊयात आणि कुठंतरी आपल्या स्वतःचं करिअर करूयात म्हणून ते शिकलं. तिथं ते एम पी एस सीमध्ये पास झालं आणि ज्या जिल्हा परिषदेवर जे इंजिनियर म्हणून पोरगं रुजू झालेलं त्याच जिल्हा परिषदेवर तेच पोरगं सी ओ म्हणून काम करायला लागलं. आता वर्गातल्या तिसऱ्या म्हणजे जे साठ टक्क्याच्या मागचं जे पोरगं होतं त्याची वेळ आली होती. आता हे पोरगं काय करायचं, हे उभं राहिले का नाही तसं कुठलं शाळेचं गॅदरिंग सोडलं नाही, इलेक्शन सोडलं नाही, टवाळ पोरांच्या बरोबर असायचं, परीक्षेत जेमतेम मार्क पडायचं, परीक्षा आली की इतर पोरांची मदत घ्यायचं आणि ते पोरगं आमदार झालं आणि त्याच जिल्हा परिषदेवर पालकमंत्री म्हणून रुजू झालं. इंजिनियर सीओ साहेबाला सल्यूट करतंय, जे वर्गातलं नव्वद पंच्याण्णव टक्क्याचं पोरगं होतं ते सीओ साहेबाला सल्यूट करतंय आणि सीओ साहेब पालकमंत्र्याला. हो, ही परिस्थिती आहे महाराज. त्यामुळं नुसतंच गुणपत्रिकेवर गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास म्हणजे गुणवत्ता आहे असं मला म्हणायचं आहे. समाजामध्ये काय करायला पाहिजे शिक्षणाचा, खरं तर आपण शिक्षण, ही मुलं फार हुशार आहेत बरं का, प्रचंड टेक्नॉलॉजी आमच्यापेक्षा फार हुशार आहेत. मोबाईलमधलं मला आता जास्त काय कळणार नाही, पण ह्यांना कुणालाही सगळ्यांना कळेल. पण मोबाईलचा अतिरेकी वापर होणार नाही ना. नवीन गोष्टी तंत्रज्ञानाचा वापर करा, पण त्याचा अतिरेकी वापर होणार नाही नाही याकडे लक्ष द्या. मी इतकी हुशार आहेत, परवा दिवशी एक गोष्ट सांगत होतो.